ठिकाणी जाऊन देखील प्रशिक्षण घेत आहेत आणि एक चांगली कामगिरी करताना देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि यासाठी म्हणून चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनचं जे पाऊल आहे ते पाऊल चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशन आयोजित केलेले आहे. आणि लगेचच आपण या स्पर्धेचा शुभारंभ करतो. आदरणीय शेखर निकम सर, आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार सन्मान्य विशाल भोसले सर, मुख्याधिकारी चिपळूण नगरपालिका, सन्मान्य शशिकांतजी मोदी साहेब, माजी नगरसेवक चिपळूण नगरपालिका, त्याचबरोबर समीरजी काजी, रियाजी केरटकर, चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनचे सन्मान्य अध्यक्ष दशरथजी दाभोळकर आणि त्यांचे सर्व शिलेदार.
हॅलो.
हा, कुठे आहे? हा.
तिला सांगितलं ना?
लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा आणि त्याचा शुभारंभ होत आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. या ठिकाणी या स्पर्धेचा शुभारंभ होत आहे. आहे. धन्यवाद सर. आपले मुख्याधिकारी देखील क्रिकेट आणि एकंदरीत सर्वच खेळांवरती प्रेम करणारे आहेत आणि स्वतः त्यांना खेळाबद्दलची प्रचंड आवड आहे. सन्मान्य अभूषण ठसाळी यांची देखील या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्या शुभहस्ते देखील या ठिकाणी श्रीफळ वाढवलेला माणूस जर क्रिकेट असोसिएशनच्या महत्वपूर्ण जबाबदारी देखील पार पाडत आहेत. त्याचबरोबर पंच आमचे यांच्या शुभहस्ते देखील या ठिकाणी श्रीफळ वाढवलं जात आहे. मोठ्या भोसले साहेब यांच्या शुभहस्ते देखील या ठिकाणी श्रीफळ वाढवलं जात आहे. या ठिकाणी फीत वाढवून या ठिकाणी आणि हा स्पर्धेचा शुभारंभ सरांच्या हस्ते झालेला आहे. आदरणीय शेखर निकम सर यांचं नेहमीच आपल्याला मार्गदर्शन आहे, त्यांचा पाठबळ आहे आणि त्यांच्या पाठबळावरती त्या दर्जेदार स्पर्धा या ठिकाणी संपन्न होताना आपण पाहत आहोत. आणि आजची स्पर्धा देखील सरांच्या शुभहस्ते या ठिकाणी सुरू होत आहे.
आहे आहे.
त्यानंतर कुलकर्णी
हो शाहिद भाई.
त्यानंतर दिशाताई दाभोळकर यांना देखील विनंती आहे की कृपया आपण देखील आपल्या शुभ दर्जेदार आणि ऐतिहासिक स्पर्धेचा शुभारंभ होत असताना मान्यवरांची उपस्थिती त्यांच्या शुभहस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवलं जात आहे. माजी मान्यवर आहेत या ठिकाणी रियाज केरकर, शिर्डी ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस युवकचे जिल्हा उपाध्यक्ष. आणि यानंतर विशाल भोसले सर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी या फीत सोडून या ठिकाणी या स्पर्धेचा, या सामन्याचा उद्घाटन होत आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशन आयोजित अंडर सिक्स्टीन ही लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा, या स्पर्धेचा शुभारंभ आपण पाहत आहोत. सन्माननीय शेखर निकम सर, विशाल भोसले सर आपल्या सर्व प्रमुख उपस्थितीमध्ये शुभारंभ सोहळा आहे. या निमित्तानं आपल्या सर्वांनाच शुभेच्छा देण्यासाठी आपले लोकप्रिय आमदार शेखर निकम सर यांची उपस्थिती लाभलेली आहे. पी डब्ल्यू डीचे सन्मान्य महेश वाजे साहेब, आपण देखील मंचावरती विराजमान व्हायचं आहे. सन्मान्य वाजे सर, आपण देखील मंचावरती यायचं आहे. मी पुन्हा एकदा विनंती करतो की जे लोक आजूबाजूला उभे आहेत, जे खेळाडू आहेत, त्यांना विनंती आहे की कृपया आपण मंच नक्कीच आहे. आणि सर, तुम्ही आम्हाला दिलेल्या योगदानाबद्दलचा आहे. तुमचं योगदान, तुमचं मार्गदर्शन, तुमचा सल्ला हे नेहमीच आमच्यासाठी नेहमीच फायदेशीर आहे. तुमच्यामुळेच आम्हाला प्रेरणा मिळते, तुम्हीच आम्हाला ऊर्जा प्रदान करता आणि म्हणून हा सत्कार तुमचा करत असताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशन आणि आपलं नातं काय आहे हे सर्वांनाच ज्ञात आहे. मात्र त्यातही आपण दिलेलं योगदान हे देखील अधोरेखित करण्यासारखं आहे आणि म्हणून आपण आमदार झाल्यानंतरचा हा सत्कार हा आपला सत्कार आहे आणि म्हणून आपण यापुढे देखील या मतदारसंघासाठी, इथल्या प्रत्येक नागरिकासाठी म्हणून तर हा सत्कार आहे. मागच्या पर्वामध्ये पहिल्या टर्म आणि तुर्तास सरांचं पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन आणि सर आपले मनपूर्वक आभार. यानंतर पुढील एखादी मागणी केली आणि ती पूर्ण झाली नाही असं आजवर झालेलं नाही आणि यासाठी आदरणीय विशाल भोसले सर यांचं यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. आणि प्रत्येक स्पर्धेला, मग ती कबड्डी स्पर्धा असू द्या, क्रिकेट स्पर्धा असू द्या, इकडे सांस्कृतिक उपक्रम असू द्या, प्रत्येक उपक्रमामध्ये सर स्वतःहून उपस्थित राहतात. त्या एकंदरीत उप- अभिमान आहे. आपल्या माध्यमातून इथल्या शेतकऱ्यांना नक्कीच चांगल्या पद्धतीचं एक मार्गदर्शन प्राप्त होईल. इथली कृषी क्रांती जी आहे ती घडेल, यासाठी म्हणून आपलं महत्त्वपूर्ण योगदान आम्हाला प्राप्त होईल. आपलं मनपूर्वक अभिनंदन. अनिरुद्ध निकम यांच्या ठिकाणी पवार यांच्या शुभहस्ते या ठिकाणी हा सन्मान होईल. विशू पवार आपल्या शुभहस्ते शशिकांतजी मोदी यांचा यथोचित सन्मान करा. पुढील सन्मान महेश वाजे, पी डब्ल्यूचे पी डब्ल्यू डीचे अधिकारी सन्मान्य महेशजी वाजे यांचा सन्मान या ठिकाणी केला जात आहे. मी रिया मी दशरथजी दाभोळकर यांना विनंती करतो की आपल्या एक संवेदनशील आणि कर्तव्य यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. यानंतर पुढील सन्मान दिशाताई दाभोळकर यांचा या ठिकाणी होत आहे. मी परकार मॅडमना विनंती करतो की आपल्या शुभहस्ते आपण दिशाताई दाभोळकर यांचा सन्मान करायचा आहे. पुढील सन्मान समीर काजी, एक ध्येयवाडा तरुण, प्रत्येक नागरिकाच्या समस्येला धावून जाणारे सन्मान्य समीरजी काजी यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. पुढील सन्मान जो आहे तो नाना भाडिक, आमचे प्रमुख मार्गदर्शक यांचा देखील या ठिकाणी क्रिकेट असोसिएशनचे सन्मान्य सदस्य योगीजी बांडागळे यांच्या शुभहस्ते नाना महाडिक यांचा सन्मान होत आहे होत आहे.
या ठिकाणी यांचा देखील सन्मान करायचा आहे आणि अशा पद्धतीने हा सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न.
या चिपळूण तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय शेखरजी निकम सर, या नगरपालिकेचे सी ओ आणि नेहमीच आम्हाला कायम ह्या स्पर्धेसाठी जी काही मदत लागेल ते करत असतात ते विशालजी भोसले सर, त्याचबरोबर चिपळूण तालुका क्रिक तालुका राष्ट्रवादी अध्यक्ष आमचे मित्र अबुशेठ, त्याचबरोबर शशिकांतजी मोदी, पेडमकर साहेब, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर. या स्पर्धा घेत असताना गेली तीन वर्ष आम्ही लहान मुलांना दृष्टिकोनात ठेवून हे आम्ही टुर्नामेंट भरवतोय, जेणेकरून आपल्यातली ही मुलं पुढे जातील. परंतु तीन चार मुलं मुंबईकडे गेली आणि आज त्या स्कूल टुर्नामेंटमधून खेळतायत. आम्हाला आनंद आहे की आम्ही जो चिपळूण क्रिकेट असोसिएशनने हा जो उपक्रम राबवला त्याला चांगला प्रतिसाद मिळतोय. गेल्या वेळी आम्हाला आठ संघ मिळताना मारामारी होती, पण आज बारा संघ आम्हाला जवळजवळ या शालेय स्पर्धेसाठी मिळाले. आम्हाला निवड होते. यासाठी सर तुम्ही शासन लेवलवर आणि रोहित पवार यांचे तुमचे संबंध चांगले आहेत, आपले किरण सामंत साहेब यांच्याशी देखील संबंध चांगले आहेत. तुम्ही जर हा विषय त्यांच्याजवळ मांडला तर नक्कीच आपल्या मुलांना दर्जेदार संघ तयार होईल रत्नागिरीचा आणि नक्कीच आपण महाराष्ट्र लेवलवर देखील धडक मारू, एवढी मुलांच्यात कुवत आहे. परंतु मुलांना जे पद्धतीने क्रिकेट खेळायला पाहिजे ते मिळत नाही. दुसरं सर माझी एक मागणी आहे शिवसाहेब, तुमच्याकडे देखील मी मगाशी मागणी केली की हे पिच जे आपण तयार केलंय त्या पिचचं मेंटेनन्स खूप खूप महत्वाचं आहे आणि ते मेंटेनन्ससाठी तुम्ही असोसिएशनच्या तरी ताब्यात द्या, नाही तर तुमच्या नगरपालिकेने तुम्ही जरी ताब्यात घेऊन ते केलं, कारण का रोज त्याला रोलिंग करणं, रोज त्याला मेंटेनन्स करणं, रोज पाणी मारणं ह्या सर्व गोष्टी आहेत. तर शिवसाहेब एक आग्रहाची विनंती आहे की आम्हाला जर स्प्रिंकलसाठी जर अंडरग्राऊंड तुम्ही पाण्याचं कनेक्शन करून दिलं तर आम्ही असोसिएशनच्या वतीने, मी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने तुम्हाला शब्द देतो की त्याचं मेंटेनन्स राखण्याचा प्रयत्न शंभर टक्के आमच्या लेवलवर आम्ही करू. परंतु तुम्ही साथ दिली की आम्ही त्याला प्रतिसाद शंभर टक्के देऊ. एवढं चांगलं ग्राउंड सरांनी बनवलंय, त्या ग्राउंडसाठी जेवढी काही असोसिएशनचे पदाधिकारी मेहनत घेत आहेत त्याच्या दुपटीने मेहनत घेऊ. आणि टेनिस क्रिकेट पण जगला पाहिजे, टेनिस क्रिकेटसाठी पण आम्ही वेगळा पिच तयार केलेला आहे, त्यांना देखील आम्ही जे काही सहकार्य, आमचं दोघांचाही संबंध चांगले आहेत, त्याच्यामुळे त्यांना खेळण्यासाठी जे जे काही मला पेडमकर साहेबांनी ज्याप्रमाणे आदेश दिले की हे ग्राउंड चकाचक करून घ्या, आम्ही त्या पद्धतीनं असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी गेली आठ दिवस आम्ही ग्राउंड चकाचक कर, अजून काही अंडर कन्स्ट्रक्शन मध्ये असल्यामुळे थोडंफार ग्राउंडमध्ये घाण दिसते, ती देखील ह्या दोन आठवड्यामध्ये आम्ही काढून घेऊ. पिचचं मेंटेनन्स खूप महत्वाचं आहे, त्यासाठी आम्हाला सहकार्य करा. असोसिएशनच्या माध्यमातून राज्यस्तरीय सर गेल्या वेळी तुम्ही आम्हाला जी मदतीचा हात केलात ह्या व्यासपीठावर सर्वांनीच केल्याने की राज्यस्तरीय स्पर्धा पंधरा वर्षांनी आपण ती भरवली आणि ती यशस्वी करून दाखवली. ह्या वर्षी देखील असोसिएशनचा मानस आहे की आम्ही ही टुर्नामेंट दर्जेदार घ्यायची आहे. त्यासाठी तुम्हाला साहेब आमदार निधीतून आम्हाला निधी द्यायचाच आहे आणि आमचा हक्काचा आमदार म्हणून आम्ही तुमच्याकडे मागणारच आहे. परंतु हे निधी देत असताना आम्हाला स्पॉन्सरशिप मिळताना गेल्या वर्षी आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरलो, परंतु बऱ्याच अडचणी आल्या. पण त्याच्यावर अडचणीवर सर तुम्ही काही ठिकाणी फोन लावलेत, मोदींनी बऱ्याच ठिकाणी मदत केली, अबू शेटनी आम्हाला मदत केली, या सर्वांनी मदत केल्यामुळे टुर्नामेंट यशस्वी झाली. आता ह्या टुर्नामेंटला जवळजवळ आम्हाला लाख दीड लाख रुपये खर्च आहे, परंतु ह्या आम्ही कोणत्याकडे न मागता आम्ही असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी ठरवले की आपण कोणत्याकडे न मागता ह्या आपल्या स्तरावर स्पर्धा घ्याव्या घ्यायच्या आहेत, या मुलांसाठी आपण करतोय. तर दीड दोन लाख रुपये आमच्या असोसिएशनमध्ये काही आम्ही गेल्या वर्षी टुर्नामेंटमध्ये शिल्लक राहिले त्या टुर्नामेंटमधूनच आम्ही स्पर्धा घेतोय. अशा प्रकारचं सहकार्य आमदार साहेबांनी आम्हाला नेहमीच केलंय, ह्या पुढे देखील राहील. आणि या क्रिकेटसाठी ते त्यांचा आवडता खेळ आहे, ते देखील आपल्याला मदत करणार आहेत. या वर्षीचं देखील पत्र आमच्या असोसिएशनच्या मी विनंती करतो यांना आमच्या राजेश शेठ नक्कीच साहेबांना पत्र द्या, आपल्याला पुढं ते दोन तीन महिने त्या निधीसाठी मग झगडा लागतं कलेक्टर ऑफिस पासून. या सर्व गोष्टी सर हस्त्यात म्हणजे आपल्याला मंजूर झालेला आहे असं समजूया. आणि या सर्व गोष्टी करत असताना सर्वपक्षीय लोकांची आम्हाला इथं साथ लागते. असं नाही की आम्ही कुठल्या एका पक्षाचं घेऊन काम करतोय, की सर्वांना एकत्र घेऊन आम्ही काम करतोय आणि नक्कीच पुढच्या भविष्यामध्ये देखील एकत्र घेऊन काम करू एवढी ग्वाही देतो. आणि त्याचबरोबर या चिपळूण क्रिकेट कसं पुढे नेता येईल त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शालेय स्तरीय सोळा वर्षील खालील लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेनिमित्त ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आज अतिशय उत्तम पद्धतीने ग्राउंड तयार होतंय ते चिपळूणचे शिव विशालजी भोसले, चिपळूण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अबुशेठ ठसाळे, त्याचबरोबर या सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये नगरपालिकेमध्ये काम करत असताना खेळ असेल, सामाजिक असेल, कला असेल, क्रीडा असेल, यामध्ये कायम भाग घेणारे आमचे मोदी साहेब, अध्यक्ष क्रिकेट संघटनेचे दशरथ दाभोळकर, सचिनजी कुलकर्णी, समीर काजी, दिशाताई रियाज, लतीफभाई परकर, राजेश सुतार, सुयोग चव्हाण, सुनील रेडीत, आमचे सातत्याने क्रिकेटला वाहून घेतलेले गोट्या भोसले, मंगेशजी पेडामकर, शमीनाताई, नाना महाडिक, संजय गोताड, वाजेरावसाहेब, पत्रकार योगेशजी बांडागळे, शाहिद खेरटकर, या असोसिएशनचे सर्वच पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आणि तुमच्यामुळे खऱ्या अर्थाने या स्पर्धा आज यशस्वी होत आहेत ते सर्व शालेय स्पर्धक बंधू आणि भगिनी. फार वेळ घेणार नाही कारण उन्हात मुलं पण आहेत.
मला अतिशय आनंद आहे की दशरथ दाभोळकरनी चिपळूण क्रिकेट असोसिएशनची जबाबदारी ज्यावेळी घेतली तिथपासून खऱ्या अर्थाने शालेय क्रिकेटला एक चांगलं सन्मान देण्याचं किंवा ती संधी उपलब्ध करण्याचं काम त्याच्या माध्यमातून गेले दोन तीन वर्ष त्याच्या म्हणजे आपल्या सर्वांच्या सहकार्याने आज इत-, इतक्या चांगल्या पद्धतीने चालू आहे. का आपल्याला माहिती आहे, पूर्वी स्वर्गीय बापूसाहेब खेडेकर साहेब असतील किंवा अन्य जे जे जुने होते त्यावेळी ह्या ग्राउंडवर म्हणजे तुम्हाला पटेल नाही पटेल, परंतु चंद्रकांत पंडितपासून सचिनपासून ते वेगवेगळे मोठमोठे क्रिकेटपटू गुलामभाई असतील, जुल्फीभाई असतील, यासारखे अनेक दिग्गज खेळाडू ह्या ग्राउंडमधून खेळून गेले. शेवटच्या टप्प्यात रॉबिन मारिस वगैरे, जोगळेकर वगैरे ही मंडळी शेवटच्या टप्प्यात इथं खेळलेली आम्ही बघितले. परंतु मधल्या काळात क्रीडांगण पाहिजे त्या पद्धतीने डेव्हलप होत नव्हतं. या कालावधीमध्ये क्रीडांगण डेव्हलप करणं हे आपलं स्वप्न आहे. मी असं म्हणणार नाही की काम आपलं सगळं पुरं आहे, अनेक गोष्टी आपल्याला अजून चांगल्या पद्धतीने करावी लागतील. त्यामध्ये पाण्याची व्यवस्था असेल, ड्रेनेजची व्यवस्था असेल, पाण्यात ड्रेनेज म्हणजे ग्राउंडमधलं, आणि ग्राउंडची समपातळीपासून ग्राउंडचा मेंटेनन्स असेल, कारण शेवटी आउटफील्ड देखील तेवढ्याच ताकदीचं असेल तर बाहेरून येणाऱ्या टीम तेवढ्या पद्धतीने येऊ शकतात. त्या बाबतीतही टेक्निकल गायडन्स घेऊन आत्ता सी ओ साहेबांशी मी बोललो की कोकोपीटपासून सगळं आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीची ट्रीटमेंट देऊन आउटफील्ड जर आपण चांगलं करू शकलो तर एक चांगली संधी आपल्याला इथं पुढच्या काळात उपलब्ध. ग्रामीण भागातील मुलांना पाहिजे तेवढी संधी मिळत नाही. आपल्याकडे शेवटी दशरथ म्हणाला की आपला खेळाडू ऍक्टिव्ह असतो, चांगला असतो, पण तो पुढे टिकत नाही. ह्याची दोनच कारणं आहेत. कारण आचरेकर सरांकडे ज्यावेळी सचिन असेल, विनोद कांबळी किंवा अन्य खेळाडू तयार झाले, ते तयार होत असताना तिथं होणाऱ्या सातत्याने मॅचच्या माध्यमातूनच तयार होतात. शेवटी सराव करत असताना मॅच जेवढ्या जास्त आपण खेळवल्या जातात त्यातून मुलं घडण्याचं काम होत असतं आणि ते घडवण्याचं काम निश्चितपणे आपण आपल्या चिपळूणपुरतं तरी प्रामुख्याने करू. बाकी पुढचं काय आहे त्याच्यामध्ये आता फार न जाता चिपळूणमध्ये हे काम कशा पद्धतीने होईल याची काळजी आपण सगळ्यांनी मिळून घेऊ. या ग्राउंडला डेव्हलपमेंटसाठी ज्या ज्या गोष्टी करायच्या त्या त्या मी, सी ओ साहेब आणि जे अन-, संबंधित लोक आहेत ते एकत्रित बसून एक चांगलं आर्किटेक्चर नेमून इथल्या पॅव्हेलियनपासून, ड्रेसिंग रूमपासून ते इतर ज्या ज्या गरजा आहेत त्या अतिशय चांगल्या पद्धतीने कशा पूर्ण करता येतील हा विचार करून निधीची काही काळजी करू नका. आपल्याला तो निधी स्पेशल केस म्हणून आणून ही सगळी ग्राउंड, जसं आपण हे ग्राउंड केलं, गोवळकोटचं ग्राउंड करतोय, उक्ताडचं ग्राउंड करतोय, पुढं मापातलं देखील ग्राउंड करायचं आहे, पागेवर पण सोबत एक छोटं ग्राउंड आहे, त्या ग्राउंडला इंडोरच्या पद्धतीने काय करता येतं काय या पद्धतीने विचार करून आपण चांगल्या पद्धतीने पुढच्या काळात करू.
मी सर्व मुलांना पण मनापासून शुभेच्छा देतो. ऊन आहे पण उन्हात सुद्धा राहण्याची सवय आणि एका जागी शांत उभं राहायची सवय पण मुलांना असली पाहिजे, कारण तरच एकाग्रता वाढते. आणि क्रिकेट हा खेळच असा आहे, हा नुसता चांगला खेळता आला म्हणजे आपल्याला खेळता येतं अशातला भाग नाही. तुमची फिटनेस किती महत्वाचं आहे, तुमच्याकडे शिस्त किती महत्वाची आहे, तुमच्याकडे सगळ्या गोष्टीला किती महत्त्व देता हे देखील तेवढंच महत्वाचं आहे. कारण गोट्या भोसले वगैरे ही राजेश सुतार ही मंडळी जर त्या काळात चांगली फॅसिलिटी असती तर कदाचित आपल्यातले पण अनेक खेळाडू, विकी नरळकर पासून अनेक जण आहेत नावं घेण्यासारखी, यांना त्यावेळी जर सपोर्ट मिळाला असता तर कदाचित ह्यातलेही काही रणजी प्लेअर पर्यंत ते पुढपर्यंत जाऊ शकले असते. कारण स्लीपरवर सीझन बॉल खेळलेले आहेत, अंगठे फोडून घेऊन त्या काळात खेळणारी त्यावेळची होती. कारण आता बघितले बऱ्याच जणांच्या पायात बूट आहेत, त्यावेळी मला वाटत नाही की कोण पालक बूट घेऊन देत होता. त्यामुळे कठीण परिस्थितीत पण आपली मुलं ती क्रिकेट टिकू नये. इथून पुढच्या काळात आपण सगळ्यांनी एकजुटीने चांगल्या पद्धतीने काम करावं. असोसिएशनच्या क्रिक सामने घेत असाल, आत्ताच मॅरेथॉनला पण आपण आमदार निधीतून पैसे देतो, कबड्डीसाठी पण वेगवेगळ्या पद्धतीने देत आलेलं, क्रिकेट असोसिएशनच्या वतीने पण दशरथ तसा एखादा प्रस्ताव सामन्यांच्या माध्यमातून केला तर आपल्याला तिथेही आमदार निधीतून करता येईल. आणि इथून पुढच्या काळात ज्या आपण स्पर्धा घेता त्याला देखील वैयक्तिकरित्या देखील कायमस्वरूपी काही ना काही अमाऊंट देण्याबाबतचा इथं बसलेले सगळेच जण आम्ही विचार करू, एवढा शब्द देतो सगळ्यांच्या वतीने. आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
ठेवून हे दोन्ही खेळा फलंदाज आपली फलंदाजी करताना दिसत आहेत. अतिशय सुरेख. स्ट्राईकला आलाय तो भावेश, ज्यानं आताच आपल्या बॅटमधून एक सुरेख असा चौकार खेचला.